सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर एका ताईची कमेंट होती की ह्या काय ताई आपल्याला Meeshoचं काहीच सांगणार नाही, आणि दुसऱ्या ताईची कमेंट होती की एका व्हिडिओमध्ये सगळं बनवा. एका व्हिडिओमध्ये पॉसिबल नाही आहे ताई. आणि कसं आहे माहिती आहे, हे ना शिकायला खूप वेळ लागतो, खूप म्हणजे मी कमसे कम मला वाटते सहा महिने तरी मी कम हर एक व्हिडिओ बघत होते, हर एक व्हिडिओ की ह्या व्हिडिओमध्ये काय मला शिकायला भेटेल, त्या व्हिडिओमध्ये मला काय शिकायला भेटेल, अशा प्रकारे मी सहा महिने घासलेत, तेव्हा कुठं मी हा बिझनेस उभा केलाय. आणि तुम्ही बोलता सहज की ना एका व्हिडिओमध्ये सगळं सांगा, असं होत नसतं ताई. तर मी तुम्हाला आज म्हणजे त्यामध्ये काय काय लागतं विदाऊट जी एस टी, आणि सगळेजण बोलतात ह्यात पैसे लागतात का Meesho, तर पैसे एक रुपयाही लागत नाही, ते फक्त आपलं डोकं लागतं. आणि इन्व्हेस्ट कशी करायची, कशा प्रकारे माल आणायचा आणि किती मार्जिन काढायचं हे आपल्यावर असतं, आणि ते लागण्यासाठी थोडं डोकं लागतं. उगाच एकाच व्हिडिओमध्ये सगळं दाखवा होत नाही, मग तुम्ही बिझनेस कधीच करू शकणार नाही. जर तुम्हाला करायचंय तर व्हिडिओ व्यवस्थित बघा, हर एक गोष्ट शिकायला भेटते. असं नाही की ना मी जी जी मला अनुभवलंय ना मी ते ते तुम्हाला सांगत आहे. मी पण व्हिडिओ बघते Meeshoचे, कोणच एवढं डिटेलमध्ये सांगत नाही, तरी मी सगळं दाखवते तुम्हाला, बारकोड किंवा नंतर ना त्या पिशव्या, पुन्हा नंतर ना रिटर्न यायचं, पुन्हा नंतर ना काय काय प्रोडक्ट मला कसले कसले आले, तुटलेले सुद्धा आले रिटर्न, त्याचे मला एकशे एकसष्ट रुपये चार्जेस करावं लागतात. मग ती एका व्हिडिओमध्ये शक्य आहे का? नाही आहे शक्य. तर तुम्हाला म्हणजे Meesho अकाउंट खोलण्यासाठी, Meeshoवर अकाउंट खोलण्यासाठी आपल्याला पॅन कार्ड, आधार कार्ड आणि बँक डिटेल द्यावं लागते. आणि हा आहे एन्व्हायरमेंट I D, इथं नंबर आहे तो मी झाकला आहे, आणि हा आहे तो गव्हर्नमेंट रजिस्टर आहे. तर मी चला तर मग मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. हे बघा, एन्व्हायरमेंट I D number हा गव्हर्नमेंट रजिस्टर आहे, हे दिसतंय गव्हर्नमेंट फॉर the Indian. तर ही आपल्याला इन्व्हाल I D number पाहिजे असतो, आणि हा मिने मिनी मोबाईलवर प्रिंटआउट करून काढून आणला आहे तुमच्यासाठी. तर एवढं कोणीही दाखवणार नाही ताई, तुम्ही बोलता सहज एका व्हिडिओमध्ये दाखवा. तर हे बघा, आत्ता आत्ता मी व्हिडिओ टाकायला चालू केला, पंधरा वीस दिवस झाला मी याचा अभ्यास किती दिवस झाला करते. तर दिसतंय दोन फेब्रुवारी महिन्यापासनं तर दोन हजार पंचवीस दिसतंय, दोन हजार पंचवीस फेब्रुवारी महिन्यातली पंचवीस आणि दोन हजार पंचवीस. तर एका व्हिडिओमध्ये सहज होत नाही, मग तुम्ही कधीच बिझनेस करू शकणार नाही. तर इथं बघा, मी दाखवते स्टार्टिंगला नंबर. हे बघा, आता मी चिटकवलाय तो. हे बघा, दिसला नंबर आहे बघा. हा नंबर असतो आपल्याला आणि तो प्रोडक्टवरती जो आपण कॅटलॉग सोडतो त्याच्यावर हा नंबर आपल्याला टाकायचा असतो. हा सोळा अंकी असतो, कुणाचा पंधरा अंकी असतो. तर अशा प्रकारे आहे. ही बघा, गव्हर्नमेंट रजिस्टर आहे. तरी मी हे दाखवायचा प्रयत्न करते, कोणीही असं दाखवत नाही. मी सगळ्यांचे व्हिडिओ बघते, Meeshoचे जे अकाउंट चालवतात, Meeshoवर काम करतात, मी सगळ्यांचं बघते. असं नाही आहे की नाही बघत आहे. सगळेजण आपापल्या हिशोबाने तसं दाखवतात, फक्त प्रोडक्ट दाखवतात, सामान पॅक करतात, दाखवतात, पुन्हा आम्ही देऊन आलो, असं केलं तसं केलं, हेच दाखवतात. मी एवढंपर्यंत बघितलं नाही आहे की कुणी तुम्हाला एन्व्हायरमेंट I D हा दाखवेल. तर हा विचार करा, कुणालाही काही कमेंट करू नका. मला राग नाही आला त्या गोष्टीचा, फक्त की तुम्ही मला असं गृहीत धरलं की ही सांगणार नाही, मी सांगणार. असं नाही की तुम्ही पण त्यामध्ये पक्क बना ना, उगाच उगाच करचा आणि फसचा आणि त्यात काय फायदा नाही येते बिझनेस चालू करून. तर चला तर मग बाय. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छानशी कमेंट करा. चला तर मग बाय.